नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिका या प्रेक्षकांच्या प्रेमावर तग धरून असतात. प्रत्येक आठवड्याला या मालिकांचा TRP समोर येतो. ज्या मालिका प्रेक्षक पाहतात त्यांचा TRP अर्थातच जास्त असतो. मात्र ज्या मालिका प्रेक्षक पाहत नाही त्यांचा TRP कमी असतो. कधीकधी मालिका चांगली असूनही मालिकेला TRP नसतो. त्यामागचं मोठं कारण म्हणून मालिकेची वेळ. कधीकधी मालिका उशिरा लागत असल्याने प्रेक्षक ती बघणं टाळतात. त्यामुळे वेळ बदलणं मालिकांना भारी पडतं. स्टार प्रवाहच्या अशाच एका मालिकेला वेळ बदलल्याचा फटका बसलाय. त्यामुळे पुन्हा एकदा स्टार प्रवाहाने मालिकेची वेळ बदलली. सायंकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत मालिकांचा प्राईम टाईम मानला जातो. या वेळेत गृहिणीसोबत सगळेच मालिका पाहायला बसतात. मात्र ज्या मालिका या वेळेच्या बाहेर जातात त्या मालिकांचा TRP खाली जातो. स्टार प्रवाहावर रात्री 11:30 वाजतापर्यंत मालिका दाखवल्या जातात. महिन्याभरापूर्वी स्टार प्रवाहावर काजळमाया ही मालिका सुरू झाली. मात्र त्यासाठी स्टार प्रवाहाची कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची वेळ बदलण्यात आली. 10:30 वाजता लागणारी तू ही रे माझ्या मितवा ही मालिका 8 वाजता शिफ्ट झाली, तर 8ची कोण होतीस तू ही थेट 11 वाजता दाखवण्यात येते. त्यामुळे या मालिकेचा TRP पूर्णपणे पडला. त्यामुळे पुन्हा एकदा वाहिनीने या मालिकेची वेळ बदलली आहे. रात्री 11 वाजता दाखवण्यात येणारी कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका आता रात्री 10:30 वाजता दाखवण्यात येणार आहे. तर 10:30ला लागणारी काजळमाया ही मालिका 11 वाजता प्रदर्शित होणार आहे. काजळमायामुळे चांगली सुरू असलेली मालिकेचा TRP धाडकन पडला. आता पुन्हा एकदा वेळ बदलल्यानंतर तरी या मालिका टॉप 10मध्ये येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे नेटकरी स्टार प्रवाहाला हे आधी नाही सुचलं का, आता TRP पडल्यावर अक्कल आली का असं म्हणत वाहिनीला ट्रोल.